रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दरेगावात केली 3000 स्ट्रॉबेरी रोपांची लागवड. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावातील शेतात आज सकाळपासून रमल्याचं पाहायला मिळालं. स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागवड ते आज सकाळपासून करतायत. 2 दिवसाच्या सातारा दौऱ्यावर ते आले होते. काल साताऱ्यातील सभेनंतर ते दरेगावी मुक्कामी होते. आज सकाळपासून ते शेतात रमल्याचं पाहायला मिळालं.
शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी नैसर्गिक शेतीचा पुरस्कार. महाबळेश्वर परिसरात सेंद्रिय आणि बांबू शेतीला चालना. पर्यावरण जपण्याचा आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीचा संकल्प घेऊन महाबळेश्वर तालुक्यात नैसर्गिक शेतीचा एक नवा अध्याय सुरू झाला आहे. स्थानिक स्तरावर विविध फळबागा, औषधी वनस्पती आणि सेंद्रिय शेतीचा प्रसार होत असून सुमारे 20,000 हेक्टर सेंद्रिय शेती आणि 9,000 हेक्टर बांबू लागवडीचा भव्य उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या परिसरात स्ट्रॉबेरी, एवोकॅडो, आंबा, काजू, फणस, चिक्कू, पेरू, ब्लूबेरी, मलबेरी, पपई, नारळ, सुपारी, चंदन, रक्तचंदन आणि अगरवूड यासारख्या फळबागांची लागवड करण्यात येत आहे. शेती ही माझी ओळख आहे असं सांगत शेतकरी वृत्ती जोपासणारे स्थानिक नेते म्हणाले, गावी आलो की माझे पाय आपोआप शेताकडे वळतात. झाडे लावणं ही केवळ माझी आवड नाही, ती माझी जबाबदारी आहे. शेतकऱ्यांना केमिकलयुक्त शेतीपासून दूर राहून सेंद्रिय शेतीकडे वळवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नैसर्गिक शेती ही आज काळाची गरज आहे, सामाजिक जबाबदारी आहे. आम्ही महाबळेश्वर परिसरात या पद्धतीची शेती सुरू केली असून शेतकऱ्यांनाही या दिशेने प्रोत्साहित करत आहोत, असंही त्यांनी सांगितलं.